नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय स्टफ मसाला डोसा, तोही इन्स्टंट. डाळ तांदूळ न भिजवता पटकन असा हा मसाला डोसा आपण तयार करणार आहोत. चवीला अगदी अप्रतिम आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातात, इतका भारी हा मसाला डोसा आपला तयार होतो. त्यासाठी सगळ्यात आधी आपण बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. आपल्या रोजच्या भाजीप्रमाणेच ही भाजी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी सगळ्यात आधी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये साधारण मोठे दीड चमचे इथे तेल घ्यायचं आहे. आता तेल तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि मगच यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. आता जिरं फुललं की इथे एक मी मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो असा जाडसरच कट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर पाच इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. तर कांदा असा ना जाडसरच कट करून घ्यायचा आहे. ह्या भाजीमध्ये असा हा जाड कांदाच खूप छान लागतो चवीला. आता मिक्स करून घेऊया. तर कांदा इथे आपल्याला जास्त डार्क रंगावर भाजून घ्यायचा नाहीये. पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट इथे घातलेली आहे आणि परतवून घेऊया. कांदा फक्त ट्रान्सलुसंट होईपर्यंतच म्हणजे पारदर्शक होईपर्यंतच आपल्याला इथे परतवून घ्यायचं आहे. त्याला डार्क रंग येऊ द्यायचा नाहीये. तर इथे आता छान असा कांदा आपला परतला गेलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालते आणि मिनिटभरासाठी फक्त हळद तेलावर परतवून घ्यायची आहे. तर आता इथे मिनिटभरासाठी हळद परतवून घेतलेली आहे. आता यामध्ये ना अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. म्हणजे ज्या चमच्याने मी भाजी परतवून घेते ना त्याच चमच्यात मी पाणी घेतलेलं आहे आणि इथे एक चमचा पाणी घालून पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी चार बटाटे इथे उकडवून घेतलेले आहेत. ते असे मॅश करून घेतलेत मी. शक्यतो मॅश करून घ्या किंवा बटाटे किसून घ्या. फोडी बटाट्याच्या इथे घालू नका, कारण ह्या स्टफ पराठ्यासाठी किंवा मसाला डोशाची भाजी ही नेहमी अशीच असते, त्यामध्ये फोडी कधीच नसतात. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मस्त एकजीव करून घेऊया. आता ही भाजी आपली सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. अगदी पटकन ही भाजी देखील तयार होते. खूप पटकन हा आपला मसाला डोसा, स्टफ मसाला डोसा तयार होतो. झाकण ठेवून साधारण तीन ते चार मिनिटं एक दणदणीत वाफ काढायची आणि नंतर भरपूर सारी कोथिंबीर घालायची. मिक्स करून घेऊयात आणि इथेही अगदी रेस्टॉरंट स्टाईल भाजी आपली तयार झाली आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये मसाला डोसासोबत जी भाजी मिळते ना त्याच टाईपची आपण ही भाजी इथे आज बनवलेली आहे. आता भाजी देखील आपली तयार आहे. आता वळूया आपल्या बॅटरकडे. तर बॅटर आपण इन्स्टंट तयार करतोय. इथे डाळ तांदूळ काहीही भिजत न घालता पटकन असं हे बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सर जारमध्ये एक कप रवा घेतलाय, जाडा बारीक कोणताही घ्या. त्याच कपने एक कप इथे जाड पोहे घेतलेत. आता याची फाईन पावडर करून घ्यायची आहे, अगदी बारीक पावडर करायची आहे. आता एका बोलमध्ये ही पावडर मी काढून घेते.
आता यामध्ये जातील दोन चमचे तांदळाची पिठी. त्याचबरोबर ज्या वाटीने किंवा कपने आपण पोहे आणि रवा घेतलेला त्याच वाटीने अर्धा कप फक्त इथे दही घ्यायचं आहे आपल्याला. कोणतीही वाटी किंवा कप फिक्स करायचा, त्यानेच मेजरमेंट सगळी घ्यायची आहे. आता इथे अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मी त्याच कपने इथे एक कप आधी पाणी घेतलेलं ते पूर्ण इथे घातलेलं आहे, अर्धा अर्धा कप करून. तर टोटल इथे मला ना दोन कप पाणी लागलेलं आहे. पुन्हा मी हे पाणी जे आहे ते इथे ॲड करणार आहे आणि पूर्णपणे दोन कप पाणी मी इथे घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया. आता अगदी लंप फ्री बॅटर आपल्याला तयार करायचं आहे, त्यामुळे विस्करच्या साहाय्याने सगळ्या गुठळ्या यातल्या मोडून काढायच्या आहेत. आता यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटं साईडला ठेवूया. तर पंधरा मिनिटांनी आपला रवा इथे छान असा फुलला गेलाय. पुन्हा बॅटर एकदा मिक्स करून घेते विस्करनेच. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि अगदी पाव चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे, बेकिंग सोडा. मिक्स करून घेऊयात आणि मस्त असं हे इन्स्टंट बॅटर आपलं तयार झालेलं आहे. डाळ तांदूळ भिजत घालण्याची जराही इथे कटकट नाही, कधी कधी ते फर्मेंट देखील होत नाही, त्यामुळे हे इन्स्टंट बॅटर अगदी मस्त इथे तयार होतं आपलं. आता जी आपली बटाट्याची भाजी आहे ती घ्यायची, त्यातलं थोडंसं मिश्रण हातात घेऊन ना टिक्कीसारखा आपल्याला याला शेप द्यायचा आहे. थोडासा मोठा पसरट करायचा आहे जरा, त्यामुळे थोडी भाजी जास्तच घ्यायची आणि इथे ही टिक्की अशी बनवून तयार करून ठेवायचे, म्हणजे पटापट डोसे तयार होतात. आता इथे मी एक छोटं पॅन घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल घेतलंय, तेलाने ग्रीस करून घ्यायचं पॅन. पॅन चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आणि मग नंतर मीडियम फ्लेमवर ठेवून इथे आपण आपलं बॅटर घालून घ्यायचं. बॅटर घालताना नेहमी मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं बॅटर आणि मगच पॅनवर घालायचं आहे. एक ते दीड मिनिट थांबायचं आणि नंतर जी आपण टिक्की तयार करून घेतलेली आहे ती यावर ठेवायची आणि वरनं पुन्हा आपण इथे बॅटर घालणार आहोत. पूर्णपणे कव्हर करून घ्यायची ती टिक्की आपली आणि मस्त असा हा स्टफ मसाला डोसा आपला इथे आपण तयार करणार आहोत. झाकण ठेवायचं, साधारण दोन ते तीन मिनिटं इथे लो टू मीडियम फ्लेमवर ठेवून आपण झाकण ठेवून हा शिजवून घेणार आहोत आतमध्ये. आता तीन मिनिटांनी साधारण मी झाकण काढून घेते आणि काय मस्त आपला डोसा दिसतोय बघा. साईडने थोडंसं तेल सोडलेलं आहे मी आणि अगदी ना हलक्या हाताने आपल्याला हा पलटवून घ्यायचा आहे, नाहीतर तुटण्याची भीती आहे, त्यामुळे अगदी नाजूकपणे याला हाताळायचं आहे आणि पलटवून घेते आणि काय भारी दिसतोय बघा, काय सुरेख रंग आलेला आहे. मस्त असा दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून घ्यायचा आहे. पुन्हा झाकण ठेवते आणि साधारण दोन मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे आणि पुन्हा ती दुसरी बाजू आपण चेक करून घेऊयात भाजलेली आहे की नाही. आणि दोन्ही बाजूंनी मस्त असा खरपूस काय भारी दिसतोय बघा, मस्त रंग देखील आलेला आहे. छान खरपूस भाजला गेला आपला डोसा. असाच दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचा आणि इथे हा आपला मस्त स्टफ मसाला डोसा तयार आहे. काढून घेते आता एका डिशमध्ये मी आणि खूपच दिसायला भारी दिसतोय बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय.
तर इथे आता छान असा हा दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून झालेला आहे. आता एक डिश घ्यायची आणि त्यावर हा काढून घ्यायचा. तर सेम पद्धतीने आता दुसरा डोसा देखील मी करून घेते. तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे आणि बॅटर इथे घालून घ्यायचं आपलं. आणि पुन्हा जी आपली टिक्की आहे आपण तयार केलेली ती साधारण एक ते दीड मिनिटं थांबून नंतर यावरती टिक्की आपण ठेवून घेऊयात आणि पुन्हा वरनं बॅटर घालूयात थोडंसं, म्हणजे ती टिक्की आपली पूर्णपणे बंद होईल, झाक दिसणार नाही, त्यामध्ये स्टफ केली जाईल. पुन्हा झाकण ठेवून साधारण दोन ते तीन मिनिटं याला छान वाफ काढायची आणि पुन्हा त्याच पद्धतीने पलटवून घ्यायचा आणि दोन्ही बाजूंनी मस्त खरपूस असा भाजून हा डोसा देखील आपला इथे आपण तयार करून घेणार आहोत. आणि खरंच सांगते, चवीला इतका भारी लागतो ना, लहान मुलं तर अगदी आवडीने खातात. असंही मुलांना ना टिफिनमध्ये काहीतरी नवीन नवीन दिलं तर ते खुश होतात. तर हा अगदी उत्तम पर्याय आहे, एकदा नक्की तुम्ही करून पहा आणि मुलांना टिफिनला द्या, मुलं खूप खुश होतील. सॉस बरोबर किंवा मुलं तर चटणीसोबत शक्यतो खाणार नाही, त्यामुळे सॉस बरोबर देखील अप्रतिम असा हा डोसा तयार होतो. तर इथे हा डोसा देखील मी दोन्ही बाजूंनी मस्त खरपूस भाजून घेतलाय आणि काढून घेतलेला आहे. आता इथे तुम्हाला मी कट करून दाखवते, म्हणजे तुम्हाला याचा अंदाज येईल की किती हा डोसा आपला भारी झालेला आहे ते. तर इथे हा स्टफ डोसा आपण तयार केलेला आहे आणि काय दिसतोय बघा, मस्त आतमध्ये ती भाजी अशी स्टफ झालेली आहे. स्टफिंग परफेक्ट आपलं झालेलं आहे इथे आणि खूपच भारी दिसतोय, तितका चवीला देखील हा अप्रतिम असा झालेला आहे. मोठ्यांना चटणीसोबत द्या किंवा सॉस सोबत द्या, कशाही सोबत अगदी हा अप्रतिमच लागतो. तर एकदा नक्की करून पहा, माझी खात्री आहे तुम्हाला देखील आवडेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनही चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय.